हॅलो, हाय, नमस्कार. तर मी आहे जयश्री, तुमचं माझ्या या व्लॉगमध्ये खूप स्वागत करते. तर मी काही दोन तीन दिवसापूर्वी तुमच्यासोबत मी चिप्सच्या फॅक्टरीचा व्हिडिओ शेअर केला होता. तर ते चिप्स कसे आहे ते दाखवणार आहे. आणि बऱ्याच मला दोन तीन जणांनी प्रश्न विचारले की तुम्ही डायरेक्ट आम्हाला ॲड्रेस दाखवा किंवा पत्ता सांगा कसा, तर तर मग तसं डायरेक्ट तर तुम्हाला सांगता नाही येणार, पण मी सावद्या या ठिकाणून घेतले होते चिप्स. आणि नेक्स्ट टाईम मी जेव्हा जाईल ना तेव्हा पूर्ण रूट सहित मी म्हणजे जसं मी जाणार रस्त्यासोबत तसंच तुम्हाला पत्तासुद्धा शेअर करेल. पण यावेळेस मला शक्य नाही झालं तेवढं करणं, म्हणून मग मी नाही केलं होतं. तर राग नका मानू की व्ह्यूसाठी वगैरे. तर मी जिथं जाते कुठं तिथं मी सगळं शूट करत असते, मला वाटलं तर मग मी ते सुद्धा छान जर झालं तर मी शेअर करते. तर मला मी आता दाखवणार आहे की आपण जे चिप्स घेतले ते कसे आहे आणि त्याची क्वालिटी कशी आहे. चला तर बघा, हे चिप्स आणले होते मी. तर हे जे आहे तर हे नमकीन आहे, त्यानंतर हे आहे लाल मिर्च आहे. तर म्हणजे हे काय तिखट आणि याच्यामध्ये काळा मसाला म्हणजे काळं मीठ असतं आणि तिखट, याच्यामध्ये काळं मीठ फक्त काळं मीठ असतं. आणि अजून थोडंसं मला असं वाटतं की तिखटसाठी ना याच्यामध्ये काळी मिरी वापरलेली असते. असं दोन आहेत हे. आणि अजून एक पुदिना फ्लेवरचं आहे ते सुद्धा दाखवते. तर हे आहे पुदिना फ्लेवरचं, हे खूप टेस्टी लागतं आणि छानसुद्धा असतं. आणि हे तीन फ्लेवर मी आणले होते. टोमॅटो फ्लेवर काही घेतला नव्हता मी, फक्त पुदिनाच घेतला होता. तर तुम्हाला आता मी ते खोलून दाखवते कसं आहे.
हे बघा, इथं बनाना दाखवतोय.
बोलू नको. तर बघा आता हे मी फोडते, तर तुम्हाला दाखवते याची क्वालिटी. तर हे महिनाभर सुद्धा असेच राहतात, छान राहतात, चवीला एकदम टेस्टी लागतात. तर मुलं आहे ना तर हे चिप्सच खाता, म्हणजे त्यांना ह्या फ्लेवरचेच आवडतात. तर दोघांना पण थोडं थोडं मी काढून देते. तर बघा एकदम कडक आहे ते बघा, आणि एकदम सॉफ्ट सुद्धा असतात ते बघा. याच्यात वाकस वगैरे नसतात आणि चवीलाही एकदम छान लागतात. आता तुम्हाला तिखटवाले फ्लेवरचं मी फोडून दाखवते की कसे आहे.
कसं आहे ना, आपण फोडल्यावरती ते व्यवस्थित पॅक करून ठेवायला पाहिजे. जर तुम्ही व्यवस्थित पॅक नाही करून ठेवलं तर मग ते वाकस तर होणारच आहे. आणि वातावरणही असं आहे ना आता, हे बघ. तर हे तिखटवाले आहेत आणि हे सॉल्टेड आहेत दोघं पण. तर इकडे दाखव, खायला तर एकदम टेस्टी लागतात, छान आहे. आणि हे तिखट पण खूप जास्त तिखट नाहीये, हे नॉर्मल तिखट असतात. तर तुम्ही एवढे जरी घेतले ना चहासोबत किंवा नाश्त्याला दुपारी तर एकदम पोट भरून जातं, एकदम छान लागतात. तर बसे तर बघा असे होते हे चिप्स, खूप छान लागतात. आणि याच्यामध्ये साधं मीठ नसतं तर काळं मीठच वापरलेलं असतं.
तर उद्या आहे पौर्णिमा, तर पौर्णिमेची मी तयारी करते. तर पुरण बनवून ठेवते आणि नंतर मग कणिकसुद्धा मळून ठेवणार आहे. तर या दोन वस्तू मी करून ठेवणार आहे आणि तिसरी वस्तू म्हणजे मसाला. या गटाची आमटी करणार आहे मी याच्यासोबत, म्हणजे आपण पुरणपोळीसोबत जी आमटी बनवतो ती. तर हे तीन पदार्थ खूप मोस्टली टाईम घेणारे आहे, तर मी ते बनवून ठेवणार आहे उद्या सकाळसाठी. तर मला फार त्या म्हणजे खूपदा प्रश्न पडला आहे, मी व्हिडिओज बघते ना तेव्हा बऱ्याचशा बायकांना दोन तासात म्हणजे नऊ दहा पदार्थ झाले, असं झालं तसं झालं. पण मला प्रश्न पडायचा नेमकं असं होतं कसं काय? तर त्यांच्याकडे चार बर्नरचा गॅस असायचा. चला एक प्लस पॉईंट आहे. मग त्याच्यानंतर मी खूप काही म्हणजे असं बघता बघता मला कळालं की काहीतरी असे म्हणजे पदार्थ असतात ते अधिक बनवून ठेवतात. कारण मला म्हणजे असं अशा बॅकग्राऊंडमधून मी आलेली आहे की जिथं बासा पदार्थ खाल्ला जात नाही, म्हणजे शेतकऱ्याकडून, म्हणजे माझे आई वडील शेतकरी आहे, तर तसं आमच्या गावाकडे आहे की आता बनवून ठेवलं आणि उद्या खाल्लं, तर तसं अजिबात नाही आहे. आम्ही जेव्हाचे तेव्हाच बनवून खातो आणि सकाळचं संध्याकाळी कधीच खात नाही. थोडं थोडं पदार्थ जर उर उरला आवडीचं असलं तर खात असतो. तर मला म्हणजे प्रश्न पडायचा की हे एवढे पदार्थ कसे होतात. तर मग कसं आहे, आपल्याकडे फ्रीज तर आहेच, मग म्हटलं चला आपण हे बनवून घेऊया, कारण सकाळी खूप घाई होणार आहे, कारण मुलांची सुद्धा स्कूल आहे. त्यांना पावणे आठ वाजेपर्यंत मला सोडायचं असतं, त्यांची सगळी तयारी आवरली झाली पाहिजे. आणि मग ह्या सगळ्या पदार्थ वगैरे करून मी रेडी करण्यासाठी तीन चार म्हणजे तीन पदार्थ बनवून ठेवले होते. म्हणजे रॉ मटेरियल म्हणजे पुरण झालं, त्याची कणिक मळ मळून ठेवली, त्याच्यानंतर याच्यासोबत आमटी बनवणार आहे ते त्याचा मसाला बनवून ठेवला आहे. आणि याच्यासोबतच मी जेव्हा डाळ शिजवली ना तेव्हा डाळ आणि थोडंसं त्याचं पाणी जे असतं ते काढून ठेवलं होतं. तर असे मी हे तीन पदार्थ बनवून ठेवले होते. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक.